नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली बेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी अवकालेली एकोणचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे शहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे त्रेसष्ट रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली पंचवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे पांढरा सोयाबीन, जास्तीचा दर आहे चार हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे छत्तीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती औसा जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.